Chhatrapati Sambhajinagar येथील रमाजीनगर झोपडपट्टी वासियांची घरे बिल्डरांच्या घशातून वाचविण्यासाठी क्रांती सूर्य संघटना आणि आंबेडकरी चळवळ समन्वयक यांच्या वतीने महानगरपालिका समोर तीव्र निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
छत्रपती संभाजीनगर शहरात हर्सुल परिसरामधील सुभेदार रामजी आंबेडकर नगर येथील जमीन बिल्डरांना विकसित करण्यासाठी देण्यात येणार आहे. या सुभेदार रामजी आंबेडकर नगर येथील झोपडपट्टी वासियांची घरे वाचवण्यासाठी क्रांती संघटनेच्या वतीने महानगरपालिकेसमोर तीव्र निदर्शने करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षांपासून मागासवर्गीय लोक या वस्तीमध्ये वास्तव्य करतात. या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे. ही वस्ती तोडून बिल्डर इमारती उभी करणार आहेत. या इमारतीत प्रधानमंत्री आवास योजना लागू करणार आहेत. ही योजना मोफत अनुदानित नसून यात सदनिका मिळण्यासाठी 12 ते 13 लाख मोजावे लागणार असल्यामुळे क्रांती संघटनेच्या वतीने महानगरपालिकेवर निदर्शने करण्यात आली आहे.
जे की प्रशासक आहेत महानगरपालिकेचे, मागच्या जवळपास तब्बल 1 ते 1.5 वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली या शहरातील ज्या काही झोपडपट्ट्या आहेत, ज्याच्यामध्ये विशेषतः शोषित, पीडित आणि वंचित समुदाय राहतो, त्या जमिनी अधिग्रहित करून त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली घरं उभारायची. आता याच्या मागचं षडयंत्र तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की त्याचे प्रधानमंत्री आवास योजनेचे काही जे नॉर्म्स आहेत, जवळपास तब्बल 15 लाख रुपये या गोरगरिबांना तिथं पेबॅक करावं लागणार आहे, ते द्यावं लागणार. जर 10-15 लाख रुपये या गोरगरिबांकडे असतील तर हे का तुमच्या दारी येतील? हे स्वतःचे घरं बांधू शकतात, परंतु हेतुतः आंबेडकरी समुदाय ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे जमिनी अधिग्रहित करायच्या, त्या बिल्डरांच्या घशात घालायच्या आणि कोट्यावधीचा नफा आणि भ्रष्टाचार या माध्यमातून करायचा, असं या मागचं षडयंत्र आहे. मागील जवळपास 3 ते 4 महिन्यामध्ये क्रांती संघटनेच्या वतीने जवळपास 3 ते 4 आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले आहे, परंतु या झोपेचं सोंग घेणाऱ्या निगरगट्ट अधिकाऱ्यांना याच्यामध्ये कुठेही काही फरक पडलेला दिसत नाही. त्यांना आमचं एवढं सांगणं आहे की आंबेडकरी समुदाय हा लोकशाही मार्गाने लढणारा समुदाय आहे, परंतु जर यांना आंबेडकरी समुदायाचा जर आक्रोशच बघायचा असेल तर यांच्या छाताडावरती बसून येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीच्या वतीने मोठ्या मोर्चाचं नियोजन करण्यात येईल. यांनी तात्काळ हा जो काही तुगलकी आणि जो निजामशाही सारखा जो काय म्हणतात त्याला झुंडशाही करून हे जे काही निर्णय घेत आहेत, यांनी तो तात्काळ निर्णय रद्द करावा आणि माणुसकीची भावना जपून या गोरगरीब शोषित वंचित समुदायाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा यांना आंबेडकरी चळवळीच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.